दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामी यांच्या एकोणसत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त गुरुवारी सकाळी भक्तिमय वातावरणामध्ये आत्मज्योत निघाली. सोबतच भक्तगण जय जयकारात पंधरा किलोमीटर चालले. यावेळी चौका चौकामधून रांगोळीच्या पायघड्या घालून जगद्गुरूंची पाद्यपूजा करण्यात आली. गुरुवारी रात्री सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास उत्तर कसबा येथील होटगी मठामध्ये चिटगुप्पाचे गुरुलिंग शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते आत्मज्योत प्रज्वलित करण्यात आली. यावेळी वडांगळीचे पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामी, मागणगिरीचे विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी आणि चिटगुप्पाचे उत्तराधिकारी शिवाचार्य महास्वामी यांची उपस्थिती होती. यानंतर बृहन्मठाचे अध्यक्ष चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांनी काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या दिव्य सानिध्यात शिरावर ही वीर तपस्वी आत्मज्योत धारण केली आणि यानंतर जय जयकारात मिरवणूक निघाली. मिरवणुकीपुढे ट्रॅक्टरवर वीर तपस्वींची प्रतिमा, हलगी बँड, विविध गावाचे पुरवंत, पालखी, बैलजोडे आणि रथासह ही मिरवणूक मल्लिकार्जुन मंदिर येथून निघाली. यानंतर मजरेवाडी येथे विसावा घेण्यात आला आणि सुवासिनींनी डोक्यावर जलकुंभ आणून आत्मज्योतीचं स्वागत केलं. या मिरवणुकीत नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी, शिखर शिंगणापूरचे सिद्धलिंग शिवाचार्य महास्वामी, सिद्धनेकेरीचे राचोटेश्वर शिवाचार्य महास्वामी, होटगी, बोरामणी, धोत्री, दर्गनाळी, लिंबी चिंचोळी, बोरेगाव, सातदुधनी, मुस्ती, कुंभारी, खानापूर, सरसंबा येथील भक्तगण या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.